ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
मुंबई विद्यापीठाच्या कोकण विभाग अंतर्गत विभाग 4च्या आंतरमहाविद्यालयीन पुरुष आणि महिला बॅडमिंटन स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली आहे. या स्पर्धेचं यजमानपद कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालय कुडाळ यांना मिळालं आहे. आज सकाळी संत राऊळ महाराज महाविद्यालयाच्या इनडोअर बॅडमिंटन कोर्टवरती या स्पर्धेला सुरुवात झाली आहे.
छोट्या छोट्या स्पर्धांमधनं आपण भाग घेऊन आपलं जे खेळातलं कौशल्य आहे ते कौशल्य वाढत असतं आणि त्यामुळे ह्या स्पर्धा खूप आपल्या दृष्टीने महत्त्वाच्या असतात. या ठिकाणी या कॉलेजने एक स्पर्धा आयोजित केल्या त्याबद्दल त्यांचे आभार, मुंबई युनिव्हर्सिटीचे आभार आणि आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दिली, दर्शवली आणि आपण या स्पर्धेमध्ये भाग घेतला याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. सर्व प्लेयर्सना मी बेस्ट विशेस देते. मला निश्चित माहिती आहे की प्रत्येक माणूस स्पर्धक काय विजयी होणार नाही, उपविजेता होणार नाही, पण मला हेही खात्री आहे की आपण जाताना नवीन काहीतरी शिकून जाणार आहात. या स्पर्धेच्या माध्यमातून नवीन काहीतरी स्किल आपण शिकून जाणार आहात.
सर्वप्रथम मुंबई विद्यापीठाचे आभार की आम्ही जेव्हा मागणी केली की आम्हाला बॅडमिंटन स्पर्धा घ्यायची आहे, त्यांनी त्या मान्य केल्या आणि आमच्या इथे माझ्या मते सिंधुदुर्ग जिल्ह्यात पहिल्यांदाच बॅडमिंटन स्पर्धा होत आहेत. सो पहिल्यांदा मुंबई विद्यापीठाचे क्रीडा विभागाचे आभार. आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न केलेले आहेत की ह्या 2 दिवसीय ज्या मॅचेस होणार आहेत त्या अत्यंत व्यवस्थित पार पडाव्यात. सकाळी 8 वाजल्यापासूनच आज ह्या मॅचेस सुरू झालेल्या आहेत आणि हा निव्वळ एका व्यक्तीने केलेला प्रयत्न नसतो, तर ही पूर्ण SRM महाविद्यालयाची जी पूर्ण टीम आहे, ज्याच्यामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, बॅब, BMS, CSIT सगळ्याच प्राध्यापकांनी ह्याच्यात मदत केलेली आहे. माझे स्टुडंट व्हॉलेंटियर्स जे गेले 2 दिवस इथे राबत आहेत या कोर्टसाठी, कोर्टच्या बाहेरच्या परिसरासाठी, त्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा.
आमच्या संस्थेने, कराची महाराष्ट्रीय शिक्षण प्रसारक मंडळाने हे ज्यावेळेला उभारायचं ठरवलं, याला आपल्या UGC मार्फत फक्त 35 लाख रुपये ग्रँट मिळाली. आमच्या इकडे त्यावेळेला गौण खनिज त्याला बंदी होती, त्यामुळे काम रेंगाळलं आणि टेक्निकॅलिटी आली. संस्थेने जवळपास आणि 90 लाख रुपये घातले, म्हणजे हे 1 कोटी 25 लाखाचं हे सगळं बांधलेलं आहे. ऑलिम्पिक लेवलचं हे आहे. या ठिकाणी ह्याचं छप्पर करायला स्पेशल कोल्हापूरहून ट्रेन्स आणल्या त्या, क्रेन मोठ्या, आणि त्यांनी हे छप्पर उभारणी केलेली आहे. हे तुमचं जे ज्याच्यावर तुम्ही खेळता ते जे कोर्ट आहे ते अमेरिकन सेडारचं बनवलेलं आहे. ह्याचं काम फक्त भारतातली एक कंपनी करते, त्याला आणून आम्ही हे सगळं काम करून घेतलं. म्हणजे या कोर्टचीच किंमत काही लाखात जाते, की जेणेकरून मुलांना अत्यंत शास्त्रशुद्ध, त्यांना कोणतीही इंजुरी होऊ नये हा दृष्टिकोन आम्ही ठेवलेला आहे. यात आमचा कमर्शियल दृष्टिकोन संस्थेचा नाही, कारण आमची शैक्षणिक संस्था आहे आणि त्याच्यामुळे आमची इच्छा एकच आहे की याचा लाभ विद्यापीठाने आणि तुम्ही सर्व कॉलेजेसनी घेतलात, आमच्या संस्थेशी आणि कॉलेजच्या ॲडमिनिस्ट्रेशनशी संपर्क साधून, तर निदान याचा सगळ्याचा मेंटेनन्स निघेल एवढे जरी आम्हाला पैसे मिळाले तरी आम्हाला ते पुरेसे आहे. तर तुम्ही, माझी एवढीच इच्छा आहे की स्पोर्ट्समध्ये आपले लोक फार कमी आहेत, शहरी लोकांना ते मिळतं, आपल्या गावातल्या लोकांना ते मिळावं हा त्याचा उद्देश आहे आणि त्याचा फायदा सर्वांनी घ्यावा आणि आपण सर्व शिक्षकांनी आणि क्रीडाप्रेमींनी त्याला सहकार्य करावं. फक्त अपेक्षा एवढीच आहे की एका विशिष्ट शिस्तीत हे कोर्ट वापरलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.